माझं मनोगत व्यक्त करतो. खरं तर हा 15-20 दिवसापूर्वी हा ज्यावेळी कार्यक्रम याच हॉलमध्ये पत्रकार संघाबरोबर जे आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं, जे पत्रकारांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी, तोच खरं तर एक चांगला कार्यक्रम इथे झाला होता. आणि पुन्हा त्याच दिवशी कम्युनिकेशन आमचं मोबाईलवर सचिन रेडकर यांच्याबरोबर झालं की परत एक कार्यक्रम या तुमच्या हॉलमध्ये घ्यायचा आहे. याचा अर्थ रोटरीबरोबर कोणताही कार्यक्रम घेतल्याचा त्यांना चांगला अनुभव आला, म्हणूनच त्यांनी दुसरा कार्यक्रम घेतला. याच्याबद्दल मला समाधान आहे. Thank you very much. मी असं त्याच वेळी डिक्लेअर केलं होतं, मी थोडं फिजिओथेरपीबद्दल माहिती सांगितली होती तुम्हाला, आज ती पुन्हा बोलत नाही, परंतु त्या फिजिओथेरपीकडे तुम्ही जरूर लक्ष ठेवा, कारण ते समाजासाठीच आम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे आणि ते लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचून सगळ्या जास्तीत जास्त समाजाने ज्यांना गरज आहे त्यांनी त्याचा उपयोग करावा, ही माझा कळकळीचं तुम्हाला एक विनंती आहे. मी अध्यक्ष म्हणून काम करत असताना माझे फक्त आता 15-16 दिवस राहिलेले आहेत. यांनी तर मला परवा एंट्री करताना 23 दिवसाचे अध्यक्ष म्हणून असा उल्लेख केला होता, म्हणजे ते बरोबर आहे, 23 दिवस माझे राहिले, आज मी 16 दिवसाचा अध्यक्ष आहे. मित्रांनो, मुद्दा असा आहे की परवा बाबली गवंडे म्हणजे कसं कार्य, सामाजिक कार्य करताना माणसाच्या अंगात कसं येतं, खेळताना कसा मुलगा एखादा ते अजून एक सिक्स मारणार, अजून एक फोर मारणार, तसं बाबली गवंडेंचा मला अनुभव आला. परवा आम्ही नाटक चालू असताना मी पुढे बसलो होतो, हे मागे बसले होते, मला भेटून तर गेलेच, परत परत मला आठवण करत होते, स्टेजवर असताना होते की आमच्या रक्तदान शिबिराचं जरा अनाऊन्समेंट करा. आता झालं काय, मी होतो तिथे व्यस्त, माझ्या डोक्यात अजून 2-3 विषय होते, ते मिस आउट होऊ नयेत म्हणून मी तिथं त्यांना काही सांगितलं नाही, परंतु थांबलो मी. परंतु खाली येऊन बसलो आणि मी मोबाईलवरच व्हॉट्सअपवर आमचे जे निवेदक होते त्यांना व्हॉट्सअप केलं, त्यांना मेसेज पाठवला आणि हे अनाऊन्समेंट झालीच पाहिजे असं केलं आणि पुन्हा बघत राहिलो ते बघतायत की नाही, आणि मी तिथून ते मॅनेज केलं आणि ती अनाऊन्समेंट झाली. बरोबर आहे ना? ती अनाऊन्समेंट झाली. याचा अर्थ काय आहे की हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि असं लोकांपर्यंत पोहोचवून आपण हे ह्या कार्यामध्ये सहभाग आपण घेतला तर हे फार मोठं कार्य आहे. आता.